पुण्याच्या इतिहासात दुसऱ्यांदा परत एकदा खतरनाक ऑफर आणत आहे. त्यामध्ये फक्त 250 मध्ये, किती? फक्त 250 मध्ये तुम्हाला चिकन पीस सहित चिकन थाळी अनलिमिटेड मिळणार आहे. किती खा आणि किती पचवा. बघणार का तुम्ही? इथे बादल्या भरून पीसेस खाल्ले तरी चालणार आहे. मग 1 किलो खा, 2 किलो खा किंवा 15 किलो खा, तुमच्या ताकद असेल तेवढा खा, कोणी अडवणार नाही. इथे तुम्हाला अस्सल गावरान काळ्या मसाल्यातलं जेवण मिळणार आहे आणि याची मालक 100% नाही, 200% गॅरंटी सांगत आहे. आणि या थाळीमध्ये तुम्हाला चिकन पीस अनलिमिटेड मिळणार आहे. सोबतच आळणी रस्सा, काळ्या मसाल्यातला रस्सा, भाकरी, चपाती, आळणी भात, साधा भात सगळे अनलिमिटेड मिळणार आहे. तुम्ही कितीही खाऊ शकता. अनलिमिटेड चिकन पीस सहितची अनलिमिटेड चिकन थाळीची ऑफर ऑलरेडी सुरू झाली आहे. 9 सप्टेंबर पासून ते 21 सप्टेंबर पर्यंत ही असणार आहे. तर ताबडतोब या खतरनाक ऑफरचा पुरेपूर लाभ घ्या. इथे फक्त अनलिमिटेड चिकन थाळी नाही तर पब्लिक डिमांड निमित्त इथे ढवारा मटन थाळी सुद्धा सुरू केली आहे. आणि विशेष म्हणजे इथे तुम्हाला बोकडच सर्व केलं जाईल याची गॅरंटी आहे. इथे बोलाही मिळत नाही. आणि ही थाळी लिमिटेड आहे. या थाळीमध्ये तुम्हाला 5 ते 6 बोकडाचे पीसेस मिळतील, सोबतच आणि रस्सा आणि भाकरी, चपाती आणि रोटी अनलिमिटेड मिळणार आहे. तर जे काही लिमिटेड आहे ते सांगितलंय आणि जे काही अनलिमिटेड आहे तेही सांगितलंय. तर नीट समजून बघून या. अनलिमिटेड चिकन थाळी, ढवारा मटन थाळी आणि एवढं नाही तर अजून बाकी आहे. हे बघा, 300 रुपयाला तुम्हाला फुल चिकन रान मिळणार आहे. कसे?
तर पत्ता म्हणजे Hotel Borul Atithi, Sinhagad college road, Bhansali complex जवळ, सदाशिवम हाईट्स, वडगाव बुद्रुक, सिंहगड रोड, पुणे. धन्यवाद.